एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी तांदूळ हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. याची पावडर बनवायची आहे हरभऱ्याची डाळीची आणि तांदूळाची. नंतर ते पावडर अशी झालेली आहे आपली, दोन्ही मिक्स केलेली आहे, बघू शकता तुम्ही. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी दही किंवा अर्धी वाटी दही तुम्ही ॲड करू शकता आणि थोडं पाणी ॲड करायचं आणि हे बॅटर आपल्याला 2 घंट्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. 2 घंटेनंतर हे बॅटर आपलं असं बनलेलं आहे. नंतर घ्यायचं आपल्याला लसण आणि अद्रक आणि 1-2 हिरवी मिरची, ती आपल्याला थोडी बारीक करून घ्यायचं आहे. नंतर ते असं बनलेलं आहे. आणि एक लौकी घ्यायची आहे, लौकीची साल काढून घेतलेली आहे आणि तिला अशी काटलेली आहे आणि हे आपलं बॅटर असं झालेलं होतं. नंतर त्याच्यात ते बॅटरमध्ये लौकी आणि हिरवी मिरचीची ही पेस्ट आपण टाकणार आहे. एक पावडर धनिया 1 चमचा, अर्धी चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडं नमक आणि थोडा हिंग आणि ऑइल तेल टाकणार आहे. थोडं साखर टाकलेली आहे मी, थोडा निंबू पण टाकलेला आहे आणि हे बॅटरमध्ये थोडं इनो ॲड करणार आहे. नंतर हे बॅटर आपल्याला हलवून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. नंतर त्यात थोडा हिरवा धनिया टाकायचा आहे. एक प्लॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे बॅटर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी टाकलेलं आहे. आणि एक तडका पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि तीळ टाकायची आहे आणि थोडीशी लाल मिरची आणि थोडा धनिया कढीपत्त्याचे पानं. हे असं आपल्याला तडका पॅन बनवलं आहे, टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्याला 15-20 मिनटासाठी कवर करायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदा उघडून बघते मी, नाही झालेला आहे. नंतर अजून झाकण ठेवलेलं आहे आणि आता हे तयार झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ह्या ढोकळा किंवा तुम्ही याला ढोकळा बी म्हणू शकतात किंवा आपल्याला हांडवा पण म्हणू शकता. एक अशी रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग खाऊया चहा संग किंवा कॉफी संग आपण सर्व करूया. बाय, जय श्रीकृष्ण.